3500 रुपये.
आणि काय पाहिजे?
आणि बोंबील द्या.
बोंबील कुठले पाहिजे तुला? मोठे पाहिजे, मीडियम पाहिजे?
नाही, काय नको नको.
एकदम मुके मुके. हे अर्धा.
पांढऱ्या पाण्याचे घ्या ना. पापलेट 1400 रुपये किलो. हे पाहिजे 1600 रुपये किलो. आत्ता जे बाजार बघा ना, हजारवाले पण आहेत माझ्याकडे.
अशा प्रकारे पापलेट आता काय केलेले?
हळद, मीठ, लिंबू लावले.
आणि यात वेगळ्या प्रकारे फ्राय करायचे आहेत.
त्याच्यामध्ये
कोळंबी.
कोलंबी घालायची.
कोळंबी मसाला टाकून.
मसाला टाकून कोलंबी.
कोळंबी सहित नंतर तो फ्राय करायचा.
त्याची फ्राय करायचे.
नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही हे अशोक गायकवाड आहेत, हे ठाणा मुंबई, यांच्या घरी आम्ही 31 डिसेंबर साजरा करायला आलेलो आहे. आता 31 डिसेंबरसाठी त्यांनी काय काय केलेलं आहे, खेकड्या तर आम्हाला दाखवणारच आहे, पण हे पापलेट बघा, हे पापलेट आणलेले आहेत. आता पापलेटचं अशोक काय करायचं आहे?
भरलेला पापलेट.
भरलेलं पापलेट. बर बर बर. हे
मी बोललेलं का समजलं नाही तू बोल.
बर, त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे माहिती का? हा पापलेट आहे, हा पापलेटला असे चिरा मारून आणले कम्प्लिटली. ह्यामध्ये ते मसाला भरणार आहेत, मसाला भरून ते फ्राय करणार आहे. आता ते मसाल्यामध्ये साहेबा, त्या मसाल्यामध्ये काय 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 घातलं तुम्ही ह्या मसाल्यामध्ये?
आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची.
हा.
हा.
हा, आणि
आणि गरम मसाला थोडा, धना पावडर.
अच्छा अच्छा अच्छा, स्पेशल. हा, बर बर बर.
तसं नाही सांगायचं.
हा, या या, तुम्ही बोला, या या ना.
नाही.
हो शारदा, या इकडे.
नाही.
अहो, नाही, ना, बोला बोला तुम्ही. हा.
अहो, किती प्रमाण सांगा.
नाही,
प्रमाण सांगा हो. आलं लसूण असं नाही.
हा, हा, ठीक आहे ठीक आहे. आता अशा प्रकारे आता हे सर्व लावायचं.
माझा मी किती घेतलं तर मलाच माहित नाही.
हा, हे सर्व लावणार आणि मॅरिनेट करून किती टाइम ठेवणार तुम्ही?
अर्धा तास, अर्धा
आता एक 10-15 मिनिटं बस.
अर्धा तास.
अर्धा तास. बर बर
मग माझ्या विचारू नको, तुझं सांग काय.
आता हा मसाला लावायला लागलाय. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि गरम मसाला आणि आपला घरचा तिखट मसाला वगैरे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि हे सर्व मॅरिनेट करून ठेवणार आहे.
नाही,
त्याच्यामध्ये कोलंबीला काय लावायचं आहे का? कोलंबीला
तुम्ही टाकणार थोडं.
हो.
मसाला.
मसाला लावून त्याच्यामध्ये भरून
नाही, नाही, नाही,
मसाला कोलंबी बनवून त्यात फ्राय करणार आहे.
स्टफिंग करणार आहे.
स्टफिंग करायची.
पुढे तुम्हाला दाखवतो.
आता पुढे नंतर आपण याची काय आणि प्रतिक्रिया करायची आपल्याला ती पाहूया.
हां, ठीक. तर हे सर्व पापलेट वरती मसाला लावून झालेलं आहे, पण आतमध्ये काय?
आतमध्ये कोळंबी मसाला.
हां, कोळंबी मसाला. मग ते कोळंबी आणलेले आहेत, मग ते क्रॅश करणार. अच्छा, ते क्रॅश करून आतमध्ये भरायचे आहेत आणि नंतर तुम्हाला परत ते भरताना दाखवतो.
बघा, आता आपल्याला हे पापलेट आता मॅरिनेट झालेलं आहे. त्याला असं आता सगळं झालेलं आहे. आता आपल्या ह्याच्या पोटामध्ये आपल्याला हे बघा, हे कोलंबी आहे बारीक छोटी आणि चिरून घेतलेली आहे. आणि हा कांदा आता फ्राय करायचा, लसूण, आलं आणि मिरची याचं वाटण करायचं आहे.
वाटण करायचं. वाटण करायचं.
पण हे अगोदर कांदा आपल्याला परतून घ्यायला लागणार आहे आणि कोलंबी फ्राय करायची आणि मग हे ह्याच्या पोटामध्ये आपल्याला घालून फ्राय करायचे नंतर.
आणि त्याच्यामध्ये हे कोळंबी फ्राय आणि हे त्याच्या पोटामध्ये भरायचा मसाला. भरायचं. बरं, पुढे त्यानंतर आपण पुढे दाखवू.
त्याच्यानंतर मग आपण फ्राय कसा करायचा ते आपण दाखवूया. हे बघा, आपल्याला आता पापलेट आपलं हे मॅरिनेट करून ठेवलेले.
आता दाखवते.
आता याच्यामध्ये आपल्याला भरण्याकरता हा मसाला तयार केला आणि ह्या मसाल्यामध्ये आपल्याला कोलंबी, कांदा, खोबरं, गरम मसाला, धने जिरे पावडर असे सर्व पदार्थ आपण आलं लसूण हे सर्व आपण पदार्थ मिक्स करून फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या पापलेटमध्ये असं भरायचं आहे.
कसं भरायचं?
हे बघा, हे असं.
अच्छा, त्याच्यामध्ये भरायचं. अच्छा अच्छा, आणि नंतर फ्राय करून घ्यायचं.
हां, हे असं आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे हे भरून घ्यायचं, असं सगळीकडे लावायचं असं. आणि ही कोलंबी आहे आपल्याला ह्याच्यामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. हे असं आपण
बंद करून ते आपण ह्याचा आता रवा रवा बिवा काय लावणार?
बंद करून सर्व प्रकार. मग आता हे असं सगळं भरून घ्यायचं.
अच्छा, पहिला सर्व भरून घ्या.
हां.
हा?
आणि मग नंतर आपल्याला रवा, मिरची पूड आपल्याला हे लावून फ्राय करायचं आहे.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. अशा प्रकारे सर्व भरून घ्यायचे.
शोभाला बोलो.
भरले ना? मसाला भरून तयार आहे ना? बरं बरं बरं. बघा आता अशा प्रकारे सर्व पापलेट मसाला भरून तयार झालेले आहे. आता याचा फ्राय करायचा आहे. हां, चला बोला आता.
हे बघा, कोलंबी पापलेट फ्राय आपल्याला हे करायला लागले. याला थोडासा तांदळाचं पीठ लावलेलं आहे आणि आता हे फ्राय करायला लागले. इकडे बोंबील आहे फ्राय करायला ठेवलेले, तिकडे मांदिली ठेवलेली आहे.
31 डिसेंबर जोरात आहे.
31 आता
हा हा हा. आता पापलेट पण डीप फ्राय नाही, साधं कमी तेलामध्ये.
साधं. कमी तेलामध्ये आणि स्लो मध्ये करायचं असं.
हा, हा. अच्छा, ठीक आहे, करा करा. झाल्यानंतर मग आपण परत दाखवू.
हो हो हो.
पलटी मारली का?
हा, पलटी मारलेली आहे ना.
बर बर हा, मग कलर पण चांगला आलाय.
एक साईडला 15 ते 20 मिनिटं लागतात.
हा, नाही, एवढं लागणार ते मोठं आहे ना, आणि दुसरा पण इकडे टाकलेला.
आणि मंद आचेवर. मी आता हे दुसरा ठेवलेला आहे.
हा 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 आणि इकडे बोंबील आहेत का?
इकडे बोंबील फ्राय झालेले आहे.
बर बर बर
हे बघा, असे ते झाले.
बोंबील का?
हे बोंबील झालेले असे.
अरे वा वा, मग मस्तच झालेलं आहे. छान छान आहे. हा, ठीक आहे.
हे पहा, आता आपलं कोलंबी पापलेट फ्राय झालेलं आहे तयार. आता दोन्ही बाजून फ्राय झालेलं आहे याचं. आता हा खाण्यास तयार आहे. आता तुम्हाला पापलेट कोलंबी फ्राय कसं वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.